नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला उरलेल्या कापडांपासून एक सुंदर अशी पर्स शिकवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्याच्यासाठी मी दोन पीस घेतलेत नऊ बाय पाच इंचाचे, सॉरी नऊ बाय साडेपाच इंचाचे दोन पीस घेतलेले आहेत आणि त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तरने चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे. आता एक पीस आपण बाजूला ठेवूया आणि एका पीसला बघा वरनं असं दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे बरं का, दीड इंचावर. आणि इथे अशी लाईन मारून घ्यायची आहे, कारण की आपल्याला इथे ना चेन लावायची आहे. खूप सुंदर अशी ही पर्स आहे आणि उरलेल्या म्हणजे आपण ब्लाऊज शिवून किंवा ड्रेस शिवून जर उरलेले कापड उरत असतात ना त्याच्यापासून पण बनव ब बनवता येते. आता इथे हे असं कापून इथे चेन लावायची आहे आपल्याला. अशी चेन लावून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूनी दाब शिलाई मारायची आहे आणि चेन लावल्यावर खालनं परत अस्तरचा एक पीस तेवढ्या मापाचा आपण चारी बाजूनी शिवून घेणार आहोत. हे बघा आता चेन लावून झाली आहे आणि अस्तर पण मी चारी बाजूनी शिवून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आहे ना आपल्याला वरच्या बाजूला चेन लावायची आहे. का इथे एक म्हणजे ह्या पीसला एक जोडायचा आणि हा जो पीस आहे ना तिथे आपण असं चेन शिवून घेणार आहोत. आणि प्रत्येक वेळेस वरच्या बाजूनी चेनीला दाब शिलाई मारायची, म्हणजे आतल्या बाजूने धागे दिसत नाही. अशा पद्धतीने दाब शिलाई मारायची आहे. हे आता वरच्या बाजूने पण माझी चेन शिवून झालेली आहे. आता हे ना असं दुमडून तिन्ही बाजूनी शिवायचं आणि त्याला पायपिंग करायची आहे. आणि मग झाली आपली पर्स तयार आहे ना, एकदम सोपी, एकदम पाच मिनिटात तयार होते बघा. जर तुम्हाला कोणाला प्रेझेंट वगैरे द्यायची असेल तर तुम्ही पटकन विणून देऊ शकता. चला तर आपण आता पर्स सरळ करूया. दोन कप्प्यांची ही पर्स आहे आणि खूप सुरेख अशी दिसते बरं का, आणि खूप कमी वेळामध्ये होते आणि कमी खर्चात तयार होते. का सुंदर दिसत आहे ना. कसा वाटला मग व्हिडिओ, आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.